संपूर्ण अंग दुखतं आणि असं अंग दुखतं की जसं काय आपल्याला तापच आलेला आहे आणि विशेष करून सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर हे अंग दुखण्याचं प्रमाण थोडं जास्तच असतं आणि त्याचबरोबर शरीरातला प्रत्येक सांधा हा जणू काही जखडलेलाच असतो. असं जर तुमच्याबरोबर होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये मी तुम्हाला याचा उपाय आणि कारण हे का होतं हे सगळं सांगणार आहे. तर अंगदुखी का होते हे मी तुम्हाला तीन भागात सांगणार आहे. सगळ्यात पहिला भाग असणार आहे की अंगदुखी होते का. अंगदुखी जर तुम्हाला होत असेल तर कुठल्या रक्त तपासण्या करणं गरजेचं आहे हे दुसऱ्या भागात सांगणार आहे. आणि तिसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला याच्यावरती काय उपाय करायचे हे सांगणार आहे. या उपायांमध्ये सुद्धा दोन भाग असतील, एक म्हणजे ayurvedic पद्धतीमध्ये काय उपाय करायचे आणि दुसरं मॉडर्न सायन्सच्या पद्धतीमध्ये काय उपाय केले जातात. या दोन्ही गोष्टी मी तुम्हाला उपायांमध्ये सांगणार आहे. तर चला आपण आता सुरू करूया की अंगदुखी का होते. अंगदुखीची होत असते ना ती जास्त करून वातामुळे होत असते, पण प्रत्येक वेळेला यामध्ये वातच असतो असं काही जरुरी नाही. यामध्ये रक्तधातूची सुद्धा इन्व्हॉल्वमेंट असू शकते आणि ज्या वेळेला शरीरामध्ये जखडणं असतं त्यावेळेला कफाची सुद्धा या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट असते. सगळ्यात कॉमनली जे दिसतं ना ज्यामध्ये अंगदुखी होत असते त्याचं सगळ्यात कॉमन कारण आहे आम. आम म्हणजे काय तर प्रो इन्फ्लेम सबस्टन्स, म्हणजे शरीरामध्ये किंवा रक्तामध्ये एक प्रकारची सूज आलेली असते आणि ही सूज आलेली असते या प्रो इन्फ्लेम सबस्टन्समुळे आणि त्याला ayurveda मध्ये आम असं म्हटलं जातं. म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलं सुद्धा आहे की आम म्हणजे अपक्व अन्न, जे अन्न आपण खातो आणि ते पचत नाही ते ज्यावेळेला रक्तामध्ये फिरायला लागतं त्यावेळेला आमाची निर्मिती होते आणि त्यामुळे हा त्रास होत असतो. जसं जसं या त्रासाची तीव्रता वाढत जाते तसं तसं हा त्रास रसधातूमुळे सुद्धा होऊ शकतो, त्याचबरोबर मज्जाधातूमुळे सुद्धा होऊ शकतो आणि काही प्रमाणामध्ये हा त्रास मांसधातूमुळे सुद्धा होत असतो. आता यामध्ये तुम्हाला कन्फ्यूज होण्याची गरज नाही आहे, हे का होतं हे मी सांगणार आहे, पण त्याचे काय काय पैलू असू शकतात हे मी तुमच्या माहितीसाठी सांगत आहे. तर सगळ्यात पहिलं कारण असतं की जसं जसं वय वाढत जातं तसं तसं मांसधातू क्षय होत जातो, म्हणजे मांसाची ताकद ही कमी होत जाते आणि त्यामुळे अंगदुखी होते. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही ज्या वेळेला तरुण असता, चाळीशीत असता, पन्नाशीमध्ये असता, त्यावेळेला व्यायाम हा रेग्युलर करत जा आपल्या मसलची ताकद वाढवण्यासाठी, जी आपल्याला आपल्या सत्तरी किंवा ऐंशी पर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे पुरू शकते. म्हणून जसं जसं वय वाढत जातं तसं तसं जर अंगदुखी असेल तर त्यावेळेला तुम्हाला काही प्रमाणामध्ये व्यायाम करून शरीराची ताकद वाढवणं गरजेचं असतं.
दुसरं कारण असतं की ज्या वेळेला आपण अति प्रमाणामध्ये प्रवास करतो, एकाच जागेवरती बसून आपण अति प्रमाणामध्ये प्रवास करतो, त्यावेळेला एक अंगदुखी होत असते. आता ही जी अंगदुखी असते ना, ही कशामुळे होते? ही अंगदुखी प्युअरली वातामुळे होत असते. आणि वात कशामुळे वाढतो की ज्या वेळेला आपल्या शरीराला गती मिळते, आपली बॉडी एका पर्टिक्युलर मोमेंटममध्ये जाते, त्यावेळेला शरीराच्या आतमध्ये सुद्धा गती वाढली जाते आणि त्यामुळे वात वाढतो आणि हा वात वाढल्या कारणाने आपल्याला त्रास होत असतो, तो म्हणजे अंगदुखीचा. यामध्ये अतिशय सोपा उपाय असतो की ज्या वेळेला तुम्ही भरपूर प्रवास करणार आहात त्याच्या अगोदर काही दिवस संपूर्ण अंगाला तेल लावून ते तेल स्किनमध्ये मुरवणं गरजेचं असतं. त्याचबरोबर प्रवास पूर्ण झाल्याच्या नंतर सुद्धा तेल लावून अभ्यंग करणं गरजेचं असतं. असं केल्याने वात प्रकोप होत नाही आणि अंगदुखी होत नाही. तिसरं कारण, रात्री जागरण ज्या वेळेला अति प्रमाणामध्ये होतं त्यावेळेला वात वाढतो आणि त्याचबरोबर रक्त सुद्धा दूषित होतं. आणि ज्या वेळेला रात्री जागरण होते आणि आपण दिवसा ज्या वेळेला जागतो, म्हणजे रात्री जागरण करून सुद्धा परत दिवसा जागतो, असं ज्या वेळेला रेग्युलरली होत जातं त्यावेळेला अंगदुखी भरपूर प्रमाणामध्ये होत असते. मित्रांनो, ज्या वेळेला ही अंगदुखी होत असते ना त्यावेळेला ती सहन करण्याच्या काही वेळेला पलीकडे सुद्धा जाऊ शकते. तर रात्री जागरण केल्यामुळे वात विकृत होतो आणि पित्त सुद्धा विकृत होऊन रक्त सुद्धा दूषित होतं. तर त्यामुळे रात्री जागरण जर तुम्ही करत असाल तर ते पहिलं थांबवा. रात्री आपण स्वतःहून जागरण करणं आणि रात्रीची झोप न येणं या दोघांमध्ये सुद्धा बराच फरक आहे, हे लक्षात घ्या. ज्या वेळेला आपण स्वतःहून जागतो त्यावेळेला आपण निद्रावेगेचं धारण करतो आणि त्या निद्रावेग धारण केल्यामुळे जे त्रास होतात ते त्रास होत असतात. आणि दुसरा भाग असतो तो म्हणजे आपण आपल्याला झोपच लागत नाही. ज्या वेळेला झोप लागत नाही त्यावेळेला सुद्धा शरीरामध्ये वात प्रकोप होऊ शकतो. पण जर तुम्ही झोपण्याचा प्रयत्न केलात आणि थोडी जरी झोप लागली तरी तुमच्या शरीरामध्ये वात वाढणं कमी होत जाईल. चौथा प्रकार जो अतिशय घाणेरडा प्रकार आहे, म्हणजे मी घाणेरडाच म्हणतो कारण त्यामुळे जो अंगदुखी होते ती अतिशय वाईट असते आणि त्याच्याने लोक अतिशय जास्त प्रमाणामध्ये त्रासलेले असतात. मित्रांनो, जे मी पहिले तुम्हाला सांगितले की वृद्धावस्थेमधले अंगदुखी, प्रवासामुळे झालेली अंगदुखी आणि रात्री जागरण केल्यामुळे अंगदुखी, यामध्ये तुम्ही थोडीफार औषधं घेऊन काही प्रमाणामध्ये तुम्हाला बरं वाटून जातं किंवा काही थोडेफार उपाय केले तर लगेच बरं वाटतं. पण हा जो चौथा प्रकार आहे ना, त्या प्रकारामध्ये अतिशय वाईट पद्धतीमध्ये पेन होतं, ते म्हणजे अपचनामुळे होणारी अंगदुखी. आता ही मी पहिल्याच वेळेला सांगितलेलं आहे की जे आमाची जी उत्पत्ती होते, म्हणजे आम ज्या ठिकाणी निर्माण होतो म्हणजेच प्रो इन्फ्लेम सबस्टन्स, त्यावेळेला तो रक्तामध्ये फिरायला लागतो. रक्तामध्ये फिरल्या कारणाने रक्त सुद्धा दूषित होतं, वात सुद्धा दूषित होतो आणि त्यामुळे ही अंगदुखी होत असते. यामध्ये काय काय लक्षणं दिसतात तर संपूर्ण अंग दुखत असतंच, त्याचबरोबर सगळं अंग जखडतं. सकाळी उठल्याच्या नंतर सगळं अंग अक्षरशः मोडून आल्यासारखं वाटतं, सांधे जखडतात, आणि त्याचबरोबर तोंडाची चव जाते, भूक कमी होते, पोट साफ होणं कमी होतं. तर यामध्ये अति प्रमाणामध्ये अंगदुखी असते आणि ही अंगदुखी कमी व्हायला बराच वेळ जातो. आणि यामध्ये आणखीन एक गोष्ट होते ती म्हणजे आपले जे स्नायू असतात, सांध्यांचे स्नायू असतात, त्यांचं इन्फ्लेमेशन होतं, म्हणजे ते सुजतात आणि त्यामुळे असे आपण असं जरी मुवमेंट जरी केले, थोडीशी जरी मुवमेंट केली तरी लगेच दुखायला लागतं. आणि हा जो त्रास असतो ना, हा कमी व्हायला बराच वेळ लागतो. मित्रांनो, हा त्रास ज्यांना होतो त्यांनाच माहिती असतं की कसं फिलिंग असतं. त्यांना अक्षरशः आळस असतो, त्यानंतर सतत झोप आलेली असते, पण झोपायला गेल्याच्यानंतर झोप लागत नाही, अंगदुखी असते, शरीराची मुवमेंट पण जरा सुद्धा करता येत नाही, मनामध्ये जडपणा असतो, शरीरामध्ये जडपणा असतो आणि अंग प्रत्येक आणि प्रत्येक ठिकाणी अक्षरशः दुखत असतं. आता आपण बघूया की हे त्रास जर तुम्हाला असतील तर कुठल्या प्रकारच्या रक्त तपासण्या करायच्या. सगळ्यात पहिली जी रक्त तपासणी असते ना ती म्हणजे सी बी सी आणि E S R. E S R म्हणजे इरिथ्रोसाइट सेडिमेंटेशन रेट जो असतो तो. आता ह्याच्यामध्ये जो ई एस आर जो प्रकार असतो ना, सी बी सी म्हणजे कम्प्लीट ब्लड काउंट, ज्याच्यामध्ये आपण हिमोग्लोबिन बघतो, आपल्या पांढऱ्या पेशी बघतो, प्लेटलेट काउंट बघतो. आणि ई एस आर म्हणजे ज्याच्याने आपल्याला समजतं की आपल्या रक्तामध्ये किती प्रमाणामध्ये सूज आहे, म्हणजेच इन्फ्लेमेशन आहे. जे मी म्हणत आहे तुम्हाला की आम, प्रो इन्फ्लेम सबस्टन्स हे किती प्रमाणात आपल्या रक्तामध्ये आहे हे या ई एस आर वरून समजतं. ई एस आर जर वाढलेला असेल तर समजायचं की भरपूर दिवसापासून तुमच्या शरीरामध्ये हे इन्फ्लेम सबस्टन्स फिरत आहे. दुसरी तपासणी असते, याच्यामध्ये आपल्याला लिव्हरची तपासणी करावी लागते की लिव्हर बरोबर काम करते का, तर एल एफ टी आपण करून घेतो. त्याचबरोबर या ठिकाणी सी आर पी नावाची एक टेस्ट असते, सी रिॲक्टिव्ह प्रोटीन, की आपल्या शरीरामध्ये इन्फ्लेमेशन किती आहे हे बघण्यासाठी हे तपासणी करावी लागते. त्यानंतर फेरेटिन नावाची एक टेस्ट असते, ती सुद्धा आपल्याला करावी लागते. ह्या सगळ्या रक्त तपासण्या झाल्या. आता ज्या वेळेला इन्फ्लेम सबस्टन्स खूप वाढतात आणि अति प्रमाणामध्ये त्रास होतो, म्हणजे जरा सुद्धा मुवमेंट होत नाही आणि सांधे हळूहळू डिजनरेट व्हायला लागतात, त्यावेळेला R A factor, A N A, A N A म्हणजे अँटी न्यूक्लिअर अँटीबॉडी, त्याच्यानंतर ए एस ओ, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन कराव्या लागतात. पण सगळ्यात बेसिक टेस्ट जी असते ना ती म्हणजे C B C E S R. याच्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला समजतं की आपलं जे दुखणं आहे ते कशामुळे दुखत आहे. तर मित्रांनो, आता आपण वळूया तिसऱ्या भागाकडे, जो आहे उपाय. तर याच्यामध्ये उपाय काय करायचा? सुरुवातीलाच मी जे जे काही प्रकार सांगितले त्याच्यामध्ये काय काय उपाय करायचे ते मी सांगितलेलेच आहेत, पण आता इथे प्रॉपर आपण उपाय घेऊया. सगळ्यात पहिले बघूया ॲलोपॅथीमध्ये यामध्ये काय केलं जातं.
ॲलोपॅथीमध्ये या ठिकाणी सगळ्यात पहिलं जे दिलं जातं ते म्हणजे तुमचं व्हिटॅमिन डी म्हणजे कॅल्शियम. कॅल्शियम चांगल्या प्रकारे आहे का हे पहिले बघावं लागतं आणि त्याचं प्रमाण आपण कसं वाढवू हे बघितलं जातं. त्याचबरोबर व्हिटॅमिन बी ट्वेल्व बरोबर आहे का, फॉलिक ॲसिड बरोबर आहे का हे बघून व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या गोळ्या दिल्या जातात, जेणेकरून शरीरामध्ये ताकद येते आणि दुखणं काही प्रमाणामध्ये कमी होतं. जर हेच दुखणं अति प्रमाणात असेल तर त्या ठिकाणी पेन किलरचा वापर सुद्धा केला जातो, जेणेकरून पेन काही प्रमाणामध्ये कमी करता. त्याचबरोबर ज्या मी टेस्ट तुम्हाला सांगितल्या, ज्या आर ए पॉझिटिव्ह आहे का, ए एन ए आहे का, ए एस ओ आहे का, anti C C P antibody ही टेस्ट आहे का, तर या ज्या टेस्ट असतात ना याच्यामध्ये जर काही पॉझिटिव्ह कमी जास्त आलं तर आपण सगळ्यात पहिलं याला काही वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट द्यावी लागते. जसं की काही वेळेला स्टेरॉइड्स वापरावे लागतात, काही वेळेला काही बायोलॉजिकल ड्रग्ज सुद्धा वापरावे लागतात. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची औषधं यामध्ये वापरली जातात जर या टेस्टमध्ये कुठे पॉझिटिव्ह आलं तर, आणि तो भाग म्हणजे आपल्याला डॉक्टरांकडे जाऊनच तपासणं गरजेचं असतं. आता आपण बघूया की आयुर्वेदामध्ये याच्यासाठी काय उपाय करायचे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या वेळेला नुसता वात वाढलेला असतो आणि दुखणं वाढलेलं असतं, म्हणजे जसं की वृद्धावस्थेमध्ये अतिप्रवास केल्यामुळे, अति शरीराचं काम केल्या कारणाने, रात्री जागरण केल्यामुळे, त्यामध्ये आपण फक्त स्नेहन स्वेदन करायचं असतं. स्नेहन स्वेदन म्हणजे संपूर्ण शरीराला तेल लावायचं आणि त्याच्यानंतर घाम येण्यासाठी स्टीम बाथ घ्यायचा असतो. याच्याने वाताने वाढलेली जी अंगदुखी असते ना ती बऱ्यापैकी कमी होऊन जाते आणि लगेच बरं वाटायला लागतं. त्यानंतर ज्यांना मांसक्षय झालेला आहे, म्हणजे मसलची ताकद कमी झालेली आहे, जसं की वृद्धावस्थेमध्ये, त्यांनी काही प्रमाणामध्ये व्यायाम करणं गरजेचं असतं. व्यायाम जर त्यांनी व्यवस्थित केला तर मसल्स काही प्रमाणामध्ये त्यांची ताकद वाढते आणि अंगदुखी कमी होते. तिसरा उपाय म्हणजे वातनाशक आहार. वातनाशक आहार म्हणजे काय की ज्या पदार्थाने वात कमी होतो. आता वात कुठल्या पदार्थाने कमी होतो तर तुपाने वात कमी होतो, उडदाची डाळ असते त्याच्याने वात कमी व्हायला मदत होते, लसूणाने वात कमी व्हायला मदत होते, डिंक खाल्ल्याने वात कमी होण्यासाठी मदत होते. असे हे जे वातनाशक पदार्थ असतात ना ते घेतल्याने आपल्याला वात कमी करायला मदत होते. आता जो मी शेवटचा प्रकार सांगितलेला होता की ज्याच्यामध्ये अपचन होऊन अंगदुखी होते, त्यामध्ये सगळ्यात पहिलं जे आपल्याला करावं लागतं ते म्हणजे पचन सुधारण्यासाठी उपाय. मग पचन सुधारण्यासाठी सगळ्यात पहिलं आपल्याला हलका आहार घ्यावा लागतो, उपवास करावा लागतो, खाऊन उपवास करावा लागतो, म्हणजे हलके पदार्थच घ्यायचे जेणेकरून आपलं पचन व्यवस्थित होऊन जाईल आणि हे चांगलं अन्न ज्यावेळेला पचेल त्यावेळेला आपल्या शरीराची ताकद सुद्धा वाढायला मदत होईल आणि हळूहळू करत करत आपलं अंगदुखी कमी होत जाईल. पचन सुधारण्यासाठी आपण काही वनस्पती वापरू शकतो, जसे की हरितकी नावाची वनस्पती झाली, त्यानंतर मुस्ता नावाची एक वनस्पती असते, त्याचा पण चांगला वापर करता येतो पचन सुधारण्यासाठी. पण हे या ज्या वनस्पती असतात ना त्यांचा डोस आणि प्रमाण हे वैद्यांच्या मार्गदर्शनानेच केलेलं गरजेचं असतं, कारण त्याने आपल्याला लवकर फरक पडतो. ज्या वेळेला अपचनामुळे जी अंगदुखी होत असते ती जर तुम्हाला कमी करायची असेल आणि ती जर लवकरच सुरुवात झालीच आणि सुरुवातीलाच जर तुम्ही डॉक्टरांकडे गेलात तर तो त्रास लवकर कमी होऊ शकतो.
जर हा त्रास जितका उशीर होत जातो तितका त्याला बरं व्हायला वेळ जातो. अनेक वेळेला पचन संस्था एवढी ढासळलेली असते की हा त्रास कमी व्हायला तीन महिन्यापासून दोन वर्षापर्यंत वेळ लागतो. त्यामुळे जितका लवकर तुम्ही याचे उपाय सुरू कराल तेवढं तुम्हाला फायदेशीर असतं. पाचवा आणखीन एक उपाय आहे ते म्हणजे मानसिक ताण सुद्धा ज्या वेळेला अति प्रमाणात असतं त्यावेळेला आपली भूक मंदावते. भूक मंदावल्या कारणाने अजीर्ण होतं आणि या अजीर्णामुळे प्रो इन्फ्लेम सबस्टन्स म्हणजेच आमाची निर्मिती होते. त्यामुळे मानसिक ताण कमी करण्यासाठी छंद जोपासा, मेडिटेशन करा, योग करा, व्यायाम करा. याच्याने मानसिक ताण काही प्रमाणामध्ये कमी होईल आणि पचन संस्था सुधारण्यासाठी तुम्हाला मदत होईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी अतिशय डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. माझं नाव डॉक्टर सुशांत Nagarekar, ayurveda तज्ज्ञ. गेले पंधरा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. तुम्हाला जर आमच्याशी संपर्क करायचा असेल तर खाली मी व्हॉट्सअपची एक लिंक देत आहे आणि व्हॉट्सअप नंबर सुद्धा देत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.